फक्त 30,000 रुपये.
किती? कोणती गाडी आहे?
1.3 बोलेरो पिकअप महिंद्राची, चार टायर बटन देतोय आम्ही. फक्त 30,000 रुपये आणा आणि ही गाडी घेऊन जा. चला पुढे या मग आता. हे बघा, 2021चा आहे, i4 बडा डोस. याला पण 50,000 रुपये आणाय नाही, ही गाडी घेऊन जा आपल्याकडे. पण आपण 80 ते 90 हजार रुपये आणा आणि ही 1.7 आपल्याकडे घेऊन जा. हे बकऱ्यावर चाललेली गाडी आहे भाऊ, जास्त हेवी लोडवर चाललेली नाही.
किती द्यायची गाडी घेऊन जायची?
फक्त 80,000 रुपये आणायचे आणि ही गाडी घेऊन जायची. बघा, Condition very good condition आहे आपल्याकडे.
condition?
सगळ्या गाड्या आपल्याकडे व्हेरी गुड कंडिशन मध्ये असतात भाऊ. फक्त 70,000 रुपये आणा. पेपर क्लिअर देऊ आम्ही याचे पण. आपल्याकडे पाणी पण आपण दाखवून देऊया ना मोटर मारून.
किती?
50,000 रुपये मध्ये हे पण गाडी आपण देऊन टाकू. 7.5, 1.3 Bolero pickup FB model.
कोणती गाडी आहे? द्यायची घेऊन जायची?
50,000 रुपये द्यायचे आणि ही गाडी घेऊन जायची घरी.
Condition?
Condition very good condition आहे. चारी टायर याचे 50% मध्ये आहे. आता थोडंफार काही राहणार तर तुम्ही बघून घ्या येऊन.
जय महाराष्ट्र भाऊ.
जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण आज FK मोटर्सवर आलेलो आहे. हे वालूज पंढरपूरमध्ये अब्बास ट्रान्सपोर्टच्या बाजूला आपला ऑफिस आहे.
भाऊ, FK मोटरचा स्टॉक जो आहे आपल्या व्ह्युअर्स फॉलोअर पर्यंत पोहोचवायचा आहे, तर काही फटफटी बाबाच्या व्ह्युअर्स फॉलोअरसाठी तुमच्याकडे काही चांगला डिस्काउंट ऑफर वगैरे काय आहे?
आपल्याकडे झिरो डाऊन पेमेंट मध्ये पण आपल्याला.
फक्त फटफटी बाबाच्या फॉलोअरला?
फक्त फटफटी बाबाच्या फॉलोअरला.
तर झिरो डाऊन पेमेंट आणि कमीत कमी डाऊन पेमेंटचं ह्या तुमच्याकडे स्कीम चालू आहे सध्या.
हा.
तर भाऊ, गाड्या किती स्टॉकमध्ये आहे आणि कोणकोणत्या गाड्या उपलब्ध आहे सांग.
हा, आपल्याकडं 45 गाड्या आहे. 45 ते 50 लोक गाड्या आपल्याकडं. आपलं बघा, आज आपण सुरुवात करणार आहे टाटा एस पासून करू आपण. हे बघा, 2018ची गाडी आहे ही. 2018ची गाडी आहे, मॉडेल 2018चा आहे. बघा, 3,80,000 रुपये याची ऑफर आहे. कमी जास्त करू, पेपर क्लिअर देऊ याचे आपण. याला फक्त 50,000 रुपये डाऊन पेमेंटमध्ये हे गाडी देऊन टाकू. काय टाटा एस गोल्ड म्हणतोय मी, 2018ची BS4 Tata S गाडी, 50,000 रुपये डाऊन पेमेंट करून देऊ याला आणि गाडी घेऊन जा.
50. किती द्यायची आणि घेऊन जायची?
फक्त 50,000 रुपये द्यायचे आणि ही गाडी घेऊन जायची. टाटा एस गोल्ड म्हणतोय मी, टाटा एस गोल्ड.
कधीच आहे?
2018चा model, BS4.
Condition?
Condition very good condition आहे. बघा, चारी टायर त्याचे 80% मध्ये पकडून घ्या तुम्ही. बघा, आणखी नेक्स्ट गाडी आपल्याकडे पेट्रोल टाटा आहे, झिरो डाऊन पेमेंट मध्ये हे पण गाडी देऊन टाकू तुम्हाला. फक्त 20,000 रुपये आणायचे. काय फक्त 20?
20,000.
कशाला? फक्त 20,000 रुपये आणायचे आणि ही पेट्रोल गाडी घेऊन जायची. या पेट्रोल डिझेल नाही म्हणतोय मी.
2000.
2021चा गाडी ही.
ऑनर?
ऑनर फर्स्ट ओनर, 4 लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त करून टाकू. फक्त 20,000 रुपये आणायची आणि ही गाडी घेऊन जायची. आणि बघा, आपल्याकडे 2020ची गाडी, याचे बघा चारी टायर बटन आहे, पेपर क्लिअर देऊ. 4,25,000 रुपये ऑफर आहे. फक्त 50,000 रुपये आणायचे आणि ही गाडी घेऊन जायची.
किती?
50,000 रुपये आणायचे फक्त.
Condition?
Condition very good condition आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, पेपर क्लिअर देऊ.
ऑफर काय भाऊ?
4.25.
टायर वगैरे?
चारी टायर बटन आहे म्हणतोय मी, फक्त 50 आणायचे.
जबरदस्त भाऊ.
हे बघा, 2020ची गाडी अशोक लिलंड, 5 बोल्टी ही, बडा डोस, डोस प्लस म्हणते याला. दोन टायर बटन आहे, दोन टायर 50% मध्ये. याची ऑफर बघा, 6.5 लाख रुपये ऑफर आहे. याची कमी जास्त करू. याला फक्त 50,000 रुपये डाऊन पेमेंट आणायची आणि ही गाडी घेऊन जायची. कुठून? FK Motors वरून.
तर भाऊ, कंडिशन वगैरे कशी आहे?
कंडिशन व्हेरी गुड कंडिशन आहे. हे पण फर्स्ट ओनर मध्ये गाडी ही, दोन टायर बटन, पेपर क्लिअर. फक्त किती? 50,000 रुपये आणायचे आणि ही गाडी घेऊन जायची. आणि हे बघा, 2020ची ही पण 5 बोल्टी आहे. याचे पण 6.5 लाख रुपये ऑफर आहे. याची पण दोन टायर बटन, दोन टायर 50% मध्ये. याला पण फक्त 50,000 रुपये आणायचे आणि ही गाडी घेऊन जायची. फक्त कुठून? FK Motors वरून. बघा, FK Motors.
तर ही जी कमीत कमी डाऊन पेमेंट जे ऑफर स्कीम आहे, ही कोणासाठी आहे?
फक्त फटफटी बाबा युजर्ससाठी. हे बघा, 2020ची ही पण गाडी आहे, 6.5 लाख रुपये याची पण ऑफर आहे. याला पण आपण 50,000 रुपये डाऊन पेमेंट याला पण देऊन टाकू. फक्त किती? 50,000 रुपये. कंडिशन व्हेरी गुड कंडिशन आहे. बघा, 2022ची गाडी आहे, सॉरी.
2000
22ची गाडी आहे. ह्याला पण 50,000 रुपये डाऊन पेमेंट होते, आम्ही देणार आहे.
तर किती द्यायचे?
फक्त 50,000 रुपये आणायचे डाऊन पेमेंट मध्ये. 7.5 लाख रुपये ऑफर आहे. पेपर क्लिअर देऊ, चारी टायर बटन, पेपर क्लिअर. हे बघा, हे 2020ची गाडी आहे. दोन चार लोकांची आपल्याकडे अपेक्षा होती की भाऊ, आम्हाला आहे ना दूधसाठी गाडी पाहिजे, पॅक डबा गाडी. हे पॅक डबामध्ये आपल्याकडे बघा, दोन टायर याचे पण बटन आहे, स्टेपनी पण बटन आहे याला आणि दोन टायर 50% मध्ये आहे पुढचे. गाडी व्हेरी गुड कंडिशन मध्ये आहे, दुधासाठी एकदम लय चांगली गाडी.
लोन होतं का?
लोन पण करून देऊ. फक्त 50 रुपये आणा, ही गाडी घेऊन जा दुधासाठी. बघा.
किती?
फक्त 50,000 रुपये.
कोणती गाडी आहे?
टाट ये अशोक लिलंड, 5 बोल्ट, डोस प्लस LS.
काय ऑफर राहणार आहे?
6.5 लाख रुपये ऑफर, याची कमी जास्त करून टाकू.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आपल्याकडे बघा.